सातारा ग्रंथ महोत्सव 2024. सर्व वाचन प्रेमी, शिक्षण प्रेमी शाहूवासियांचे हार्दिक स्वागत. स्टॉल क्रमांक 24-25, star Edusmart e learning. E learning सॉफ्टवेअरवरती पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 50% डिस्काउंट, सोबतच स्मार्ट अँड्रॉइड टीव्ही, एका टीव्हीवर एक टीव्ही फ्री. आज शेवटचा दिवस, एका टीव्हीवर एक TV free. Android TV, touchscreen TV संपूर्णपणे एका टीव्हीवर एक टीव्ही फ्री. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रमाच्या सॉफ्टवेअरमध्ये 50% डिस्काउंट. फक्त आणि फक्त स्टॉल क्रमांक 24-25, star Edusmart e learning, Satara. बरं का, 2 मिनिटं पॉज करताय का? पॉज करताय का? होय, घ्या सर, थोडं ते पुढे घ्या. ए बाळा उठ, 3Dचा डेमो दाखवूया.
ए या की ओपन घ्या.
ए शाळेचं नाव काय? स्वागत. Artificial intelligence, augmented reality, महाराष्ट्रात सर्वप्रथम सातारा येथे संकल्पना फक्त आणि फक्त आणि 25 स्टार एज्युस्मार्ट ई लर्निंग.
फिक्स आहे. पण एवढी माहिती नाही माहिती आहे टीव्हीची, फक्त एवढंच मला माहिती इंटरॅक्टिव्ह.
बरं, मी विचारतो तेवढं फक्त सांगा. सॅमसंग कंपनीचा आहे, कितीपर्यंत आहे, काय आहे, थोडक्यात मॅडमपासून जाणून घेऊया. मॅडम, प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव नीलम नारायण भोंडवे. हा 65 इंची इंटरॅक्टिव्ह IFP TV आहे. अजून काय ते सांगू सर? बाकी सांगा.
तर या ठिकाणी ह्या सातारा शहरामध्ये आपल्याला हा TV आपण आलेला आहे, पाहतोया या प्रदर्शनामध्ये.
हां,
तर आता इथून तुम्ही जाणार, बरोबर आहे, आज शेवट होईल.
हा शेवट आहे.
तर जर कोणालाही पाहून जर घ्यायचा म्हटलं तर कशा पद्धतीने संपर्क करायचा किंवा आपलं स्टॉल कुठं आहे, म्हणजे दुकान कुठं आहे?
आपलं ऑफिस राजधानी टॉवर दुसऱ्या मजल्यावर आहे, राजवाडा.
राजवाड्यावर.
हा, राजवाड्यावर राजधानी टॉवर, तिथे दुसऱ्या मजल्यावर ऑफिस आहे आपलं.
तर
स्टार युनायटेड असोसिएट आपलं ऑफिसचं नाव आहे.
ह्याची नाही म्हणलं तरी सर्वसाधारण किती इंची काय?
हा 65 इंची आहे.
65 इंची.
हां.
ह्याची साधारणपणे प्राईस काय असेल?
प्राईज ह्याची 2.5 लाख आहे.
38?
2.5 लाख, पण आपण ग्रंथ महोत्सवच्या ह्यांनी 1.5 लाख लावलेली आहे आत्ता.
अडीच. आत्ता जो एक TV आपण मी ॲड ऐकलेली किंवा सरांनी आत्ता पुकारलेले, एका टीव्हीवरती एक TV free आहे, तर कोणता आहे तो TV?
हां हां. ते एच कंपनीचे TV आहे. ते 32 इंची ते 65 इंचीपर्यंतचे. तुम्ही कुठलाही TV खरेदी केला, त्याच्यावर तुम्हाला एक TV free मिळून जाईल.
आत्ता या ठिकाणी तो आहे का पाहिला?
हो, आहे ना.
तर आपल्याला तो दाखवाल का?
हो, आहे ना.
हा 43 इंच आहे, DN4. हा 50 इंच आहे, गुगल TV आहे हा मोठा. हा गुगल TV आहे 50 इंच.
मायकलचं नको.
ह्याच्यावरती काय काय फॅसिलिटी आहे?
फॅसिलिटी आता एजमध्ये.
बोला सर.
हा संपूर्णपणे भारतीय बनावटीचा TV आहे. याच्यामध्ये अँड्रॉइड सिस्टीम आहे, गुगलमध्ये आहे, गुगल TV आहे, लायसन्स कॉपी आहे, संपूर्णपणे मेक इन इंडिया आहे. घरगुती कार्यक्रम म्हणजे ज्याच्यामध्ये एंटरटेनमेंट आलं, तुमचं शैक्षणिक आले उपक्रम, म्हणजे शाळा कॉलेज क्लासेससाठी याचा वापर करू शकता. अभ्यासक्रमाचं सॉफ्टवेअर याच्यासोबत तुम्हाला मिळणार आहे. आणि आज सातारा ग्रंथ महोत्सव 2024 23वं वर्ष चालू आहे. यानिमित्त एज कंपनी आणि स्टार एज्युस्मार्ट ई लर्निंग यांच्यातर्फे आपल्या सातारावासियांसाठी एक आकर्षक भेट ठेवलेली आहे. एका स्मार्ट TVवरती एक स्मार्ट TV पूर्णपणे मोफत दिला जाणार आहे, जो उद्यापासून आपल्याला नॉर्मल किमतीला विकत घ्यायचा आहे, पण तो या 4 दिवसात खूप साऱ्या लोकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो, 50 इंची गुगल TV ज्याची MRP 60,000 रुपये आहे, जो आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत खरेदी केला तर तुम्हाला 60,000त एका TVवर एक TV म्हणजे 60,000त 2 TV आपल्या सातारच्या ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याबद्दल कंपनीचे आम्ही खूप खूप आभारी आहे. या योजनेमध्ये सहभागी झालेले आपले सातारा जिल्हावासी आहेत, काही सोलापूरमधल्या लोकांनी आज बुकिंग केलेले आहे. या सर्व लोकांचे खूप खूप अभिनंदन. त्यांचे घ्या.
आता या ग्रुपचा एक खरेदी झालेला आहे TV. आपण पाहू शकता कशा पद्धतीनं यांनी आणि कोणता घेतलेला आहे.
ग्रामस्थ मुल्ला सर यांनी आज आपल्या स्मार्ट TV योजनेमध्ये सहभाग घेतलेला आहे. 32 इंची स्मार्ट अँड्रॉइड गुगल TV, एका टीव्हीवर एक TV free असे 2 TV त्यांनी घेण्यात आलेले आहेत. त्यांचे खूप खूप अभिनंदन. सरफराज मुल्ला, राहणार अंगापूर, तालुका जिल्हा सातारा यांचे खूप खूप अभिनंदन.
फक्त नुसतं दाखवलं जात नाही आणि नुसतं पुकारलं देखील जात नाही, तर प्रत्यक्षात या ठिकाणी दिलं जाते. आपण पाहू शकता, एक TV खरेदी करायचा आणि दुसरा त्यावरती घेऊन जायचं आहे. एका TV खरेदीवरती दुसरा TV खरेदी फ्री. अतिशय सुंदर. आणि हे फक्त दाखवलं जाते प्रथमच सातारा शहरामध्ये एक फेस्टिवल आलेले आहे आणि या फेस्टिवलवरती हे भव्य दिव्य असं हे लागलेलं स्टॉल आहे आणि या स्टॉलवरती दाखवलं जाते आणि दिलं देखील जाते आणि हे तुम्हाला दाखवलं जाते Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. अतिशय सुंदर असं हे दृश्य आपण पाहताय Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद सर्वांचं मनापासून आभार. नमस्ते. या ठिकाणी ज्यांनी खरेदी केला TV, ज्यांना एका TVवरती एक TV free भेटला, त्यांचं मनोगत आपण जाणून घेऊया, त्यांना कसं वाटते काय या. तर चला पाहू यांना काय म्हणतात. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव जावेद मुल्ला, मी राहणार अंगापूरचा आहे.
हां.
मी स्टार एज्यूला 2 दिवसापूर्वी भेट दिली आणि इथे आल्यानंतर मला इथली स्कीम समजली की एका TVवरती एक TV free आहे. ज्यावेळेस मी ही स्कीम पाहिली आणि मी खरंच म्हणजे अक्षरशः भारावून गेलो आहे या स्कीमबद्दल. आणि इथली क्लॅरिटी वगैरे, म्हणजे एजचा TV आहे, गुगलचा TV आहे, यामध्ये नेटफ्लिक्स, यूट्यूब या सर्व फॅसिलिटीज मला एकदम कमी किमतीत आणि एकावरती एक फ्री अशी म्हणजे जी ऑफर आहे ती कुठंच मिळाली नाही आत्तापर्यंत. आणि मी याबद्दल खूप खूप आभारी आहे स्टार एज्यू सोसायटीचा आणि या टीमचा पण, की त्यांनी मला एवढी चांगली सर्व्हिस दिली. 2 वर्षाची वॉरंटी दिली आहे, with free of cost installation आहे, फ्री ऑफ कॉस्ट सर्व्हिसिंग आहे. याबद्दल मी त्यांचा खूप खूप ऋणी आहे. आणि मला ही खरंच आवडलेली, म्हणजे ज्या क्षणी मी पाहिलं त्या क्षणीच मला आवडली, त्या क्षणीच मी घेऊन जाणार होतो. पण म्हटलं शेवटच्या दिवसापर्यंत अजून काही कमी होतं आहे का बघावं, पण त्यात काही कमी झालेलं नाही आहे. आणि खरंच म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एका डिसिजनवरती ठाम राहणे हे मला ह्या टीमचं खूप आवडलेलं आहे. म्हणजे जेवढं आहे तेवढ्याच समाधानी आहे. खूप खूप आभारी आहे मी या टीमचा.
तुम्ही तर आत्ता सांगितलं की या जेवढी रक्कम सांगितली तेवढ्याच रकमेला ह्यांना दिलं. तर आता तुम्ही एक घेतला, खरेदी केला, दुसरा घेतला, म्हणजे दोन भेटले तुम्हाला. तर एक हा किती इंचीचा घेतला आणि किती प्राईसचा खरेदी केला, थोडक्यात आम्हाला जाणून घ्यायचं.
ॲक्च्युली याची प्राईज मला आहे ना 27,990 पडलेली आहे, एकावरती एक फ्री. असा TV 27,990, असा 27,990मध्ये एकावरती एक फ्री असा कुठेही अख्ख्या जगात घेऊन दाखवा आणि मग माझ्याकडे या, मी माझा एक्सपिरियन्स त्यांना शेअर करीन. हा माझा 32 इंचाचा TV मला इथं भेटला. मी आहे शेतकरी घराण्यातला, पण मला हे परवडेबल आहे म्हणून मी हा घेतलेला आहे.
दोन्ही पण एकाच इंचीचे आहेत का वेगवेगळे लहान मोठे आहेत?
दोन्ही पण एकाच इंचाचे आहेत. आणि मला खरं माझे कसे बेडरूम आणि माझा हॉल आहे, त्यामध्ये मला स्वतःला पण पाहिजे आणि घरातल्यांना पाहिजे, या दृष्टीने मी या स्कीमवरती आभारी आहे त्यांचा.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद सर. या सातारा शहरामध्ये आजपर्यंत कुठेही दिला नव्हता एका TVवरती एक TV free आपण या ठिकाणी दिला. सातारा शहरामध्ये हे फेस्टिवल लागलेले, तर या फेस्टिवलला Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून आणि तुम्हाला देखील धन्यवाद, मनापासून तुमचे आभार मानतो. आणि या ठिकाणी थोडक्यात आम्हाला चांगली सविस्तर माहिती दिली आणि या बाह्यांनी देखील पूर्ण मनसोक्त खुलेआमपणाने या व्हिडिओला साथ देऊन यांचं थोडक्यात वर्णन म्हणजे सांगितलं, या रकमेचा या ठिकाणी खरेदी केला.
Vikas Nale यूट्यूब चॅनलला नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कारण यांनी माझी इत्थंभूत माहिती घेतली आहे आणि एखाद्या शेतकरी कुटुंबातल्या मुलाची ज्यावेळेस यूट्यूबवरती माहिती जाते त्यावेळेस त्याला किती आनंद होतो ना, हे म्हणजे गगनचुंबी आनंद आहे हा. त्यामुळे Vikas Nale यूट्यूबरला नक्की सबस्क्राईब करा.
धन्यवाद. अतिशय सुंदर असे आणि छान असे बोलले. दाखवा आता. तर या ठिकाणी आपण हा स्टॉल दाखवले. या ठिकाणी सर आहेत, या ठिकाणी मॅडम देखील आहेत आणि जो TV ह्यांना दिलेला आहे तो आत्ता आपण बघितलाच, पाहिला. अतिशय सुंदररित्या यावरती घेतला तरी चालतंय. अतिशय सुंदररित्या ह्यांना माहिती देखील दिलेली आहे. खूप छान. तर या व्हिडिओला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे जे भाव आहेत ते अंगापूरचे राहिले आहेत. आपण या ठिकाणी अंगापुरात नेहमी जात असतोय, पाहत असतोय, कोणत्या कारणाने जात असतोय हे देखील आपण त्यांना सांगणारच आहेत. तर हा व्हिडिओ लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि शेवटपर्यंत पहा Vikas Nale यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
3700 टाटा जायचं TCSला.
मोठा नाही टीव्ही द्यायचा.
हा? घरच्या आपल्या आई वडिलांपुरता छोटं घर आहे आपलं, एवढा काय हॉल मोठा नाही.
TCS म्हणलं तर मोठा मोठा.
हा?